तर संजय राऊत बोलतायत, थेट जाऊया.
महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्यांची काय अवस्था होते त्याची दोन ही प्रतीक आहेत.
तुम्ही म्हणताय की दिल्लीत चाव्या आहेत महाराष्ट्राच्या, त्यामुळे मशाल पेटवावी लागेल.
सध्याच्या महाराष्ट्राच्या, यापूर्वी नव्हतं. महाराष्ट्र हा दिल्ली पुढे कधी झुकला नाही हा इतिहास आहे आणि हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांपासून चिंतामणराव देशमुख असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, बरं का, यशवंतराव चव्हाण, माननीय शरद पवार आणि आता उद्धव ठाकरे साहेब, महाराष्ट्र झुकला नाही, महाराष्ट्र लढत राहिला आपल्या स्वाभिमानासाठी. पण सध्याच्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या चाव्या दिल्लीच्या चरणी ठेवलेल्या आहेत. याला थैलीचं राजकारण म्हणतात. मुंबईतल्या लुटीचा माल दिल्लीच्या चरणी व्हायचा आणि महाराष्ट्रात सत्ता भोगायची, हे सध्याच्या राज्यकर्त्यांचं धोरण आहे. मग भारतीय जनता पक्षाला तर महाराष्ट्राची कधीच घेणं देणं नव्हतं. महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात, महाराष्ट्राच्या कोणत्याही स्वाभिमानाच्या लढ्यात भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला असेल तर ते त्यांनी दाखवावं. न स्वातंत्र्याच्या लढ्यात देशाच्या, न महाराष्ट्राच्या लढ्यात हे लोक कधीच कुठे नव्हते. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्राविषयी स्वाभिमान, प्रेम असण्याचं कारण नाही.
सर, महाराष्ट्र दिन है आज, उसी के साथ साथ सीट्स अनाउंस हो चुकी है प्राइम मिनिस्टर नरेंद्र.
आज महाराष्ट्र दिन भी है. आज के दिन ही पंडित जवाहरलाल नेहरू ने महाराष्ट्र राज्य की घोषणा की थी. इस महाराष्ट्र राज्य के लिए 5 साल तक संघर्ष करना पड़ा यहाँ के लोगों को. 107 लोगों का बलिदान हुआ है इस महाराष्ट्र राज्य के लिए. हमारे पूर्वजों ने बलिदान किया है. उनका स्मारक जाकर देखिए, हुतात्मा स्मारक जिसे हम कहते हैं. लेकिन आज भी वो संघर्ष खत्म नहीं हुआ है. आज जो दिल्ली में लोग बैठे हैं, जो लॉबी बैठी है, व्यापारी लॉबी, वो आज भी महाराष्ट्र और मुंबई को कमज़ोर करना चाहते हैं. और हम आप भी उसी मूड में है लड़ने के, महाराष्ट्र बचाने के लिए, चाहे शरद पवार साहब हो, चाहे उद्धव ठाकरे साहब हो. ये इतिहास है छत्रपति शिवाजी महाराज के ज़माने से कि महाराष्ट्र कभी दिल्ली के सामने झुका नहीं, न बिका है कभी महाराष्ट्र. कुछ लोग चाहते हैं कि महाराष्ट्र बिकाऊ बने, झुकाऊ बने, लेकिन जब तक यहाँ shivsena है और शरद पवार जैसे नेता है, उद्धव ठाकरे साहब जैसे नेता है, तब तक ये महाराष्ट्र ना झुकेगा दिल्ली के सामने, ना कभी बिकेगा.
उर्वरित जागा एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्याला कुठेतरी यश मिळालेलं पाहायला मिळते. यामिनी जाधव, रवींद्र वायकर हे मुंबईतल्या 2 जागा आणि आणखी 2 जागा नाशिक आणि पालघर या सुद्धा त्यांना मिळतील.
मला त्याच्याविषयी चर्चा करायची नाही. तो shivsena फडणवीस गट आहे. shivsena फडणवीस गटानं महाराष्ट्रातल्या किती जागा ते लढतात त्याच्याकडे माझ्याकडे नक्की आकडा नाही, 12-13 काहीतरी आकडा.
माझे सहकारी उमेदवार आहेत, यामिनी जाधव आहेत.
नाही, प्रश्न असा आहे की shivsena जी आहे बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, ती shivsena सातत्यानं महाराष्ट्रात 21-22 जागा लढत आली लोकसभेत आणि तो आमचा आकडा कायम आहे, हे आपण पाहिलं असेल. तीन पक्षांच्या जागा वाटपात सुद्धा अत्यंत सन्मानानं जागा वाटप झालं, त्यात आम्ही 21 जागा लढत आहोत. 22वी जागा जी होती उत्तर मुंबईची ती शेवटच्या क्षणी आम्ही काँग्रेसला लढण्यासाठी दिली. आता आम्ही 22 जागांवरती आमचा आकडा कायम होता. आता हा जो shivsena फडणवीस गट आहे, shivsena फडणवीस गट, ते 12-13 जागा लढतात म्हणजे त्यांनी 7-8 जागा स्वतःच्या कमी करून घेतल्या, यालाच मी लोटांगण घालणं म्हणतात. तुम्ही तुमच्या जागा कायम ठेवू शकला नाहीत आणि अनेक ठिकाणी तुमचे उमेदवार भारतीय जनता पक्षाने ठरवले किंवा कापले अनेक ठिकाणी. ही काय स्वाभिमानाची गोष्ट नाही, ही एक लाचारीची. आणि आपण कोणाच्या चरणाशी बसून हुजरेगिरी करतोय त्याचे लक्षण आहे. आम्हाला त्यात पडायचं नाही. मग भारतीय जनता पक्ष असेल किंवा shivsena फडणवीस गट असेल किंवा राष्ट्रवादी फडणवीस गट असेल, त्यांचं त्यांनी पाहावं.
सर, राष्ट्रपति जो है द्रौपदी मुर्मू आज राम मंदिर जाने वाले जा
चुनाव है ना, चुनाव है, चुनाव में राष्ट्रपति को भेजा जाएगा. जब प्रभु श्री राम जी की प्राण प्रतिष्ठा हो रही थी वहाँ, तब राष्ट्रपति जी को नहीं बुलाया था. तब राष्ट्रपति जी को, हमारे महामहिम राष्ट्रपति जी, महिला राष्ट्रपति द्रौपदी जी को बहुत दूर रखा था, उनको इनवाइट तक नहीं किया था. हाँ, उस वक्त उनको बुलाने की सबसे ज़्यादा ज़रूरत थी, उनका सम्मान करने की ज़रूरत थी. लेकिन अब चुनाव है तो चुनाव में एक माहौल बनाने के लिए राष्ट्रपति जी को भारतीय जनता पार्टी की तरफ से वहाँ भेजा गया है, एक माहौल बनाने के लिए. उसमें कोई बड़ी बात नहीं है. ऐसे ऐसे ऐसी घटना होती रहेगी देश में जब तक चुनाव खत्म नहीं होता है. राष्ट्रपति जी को इस मंदिर में भेजेंगे, उस मंदिर में भेजेंगे, प्रधानमंत्री भी जाते रहेंगे, हाँ, भस्म चंदन लगाएंगे तो फोटो भी आ जाएगा.
सर, यूपी के सीएम आदित्य योगीनाथ जी आज रत्नागिरी में पब्लिक रैली कर रहे हैं, महाराष्ट्र में आकर, क्या कहना चाहेंगे?
योगी जी उत्तर प्रदेश लूज कर रहे हैं, हार रहे हैं, आप देख लीजिए.
तर खासदार संजय राऊत बोलत होते, याकडे लक्ष असेलच. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय.